हे महाविकास आघाडीचे या ठिकाणी तीनही उमेदवार शंभर टक्के फार मोठ्या मताने निवडून येतील हा आम्हाला विश्वास नाही तर हा आम्हाला बिलकुल या जिल्ह्यातील जनतेने दिलेला लोकसभेतील जो जनमताचा कोल होता तो पुन्हा मिळेल त्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही शिवसेनेच्या वाट्याला सन्मान्य पक्षप्रमुखांना आम्ही गडचोली विधानसभा आणि आरमोरी विधानसभा ही दोन्ही विधानसभा शिवसेनेच्या कोट्यामध्ये ठेवावी अशी विनंती केलेली आहे माननीय साहेबांनी त्या गोष्टीला दुजोरासुद्धा दिलेला आहे पण शेवटी वाटाघाटीमध्ये काय होईल ते वरिष्ठच ठरवू शकतात त्याच्याबद्दल आमच्यासारखे छोटे पदाधिकारी किंवा कर कार्यकर्ते बोलणे उचित नाही oh, oh, oh. त्यामध्ये शिवसेनेची भूमिका सुद्धा मोठी होती परंतु काँग्रेस मध्ये अंतर्गत वाद आहे अशा वेळेस काँग्रेसच्या अंतर्गत वादामुळे जे काँग्रेस आणि मित्रपक्ष उमेदवार देतील त्या उमेदवारांना फटका बसेल असं तुम्हाला वाटतंय का कारण की वरट्टीवारांचा विरोध करणारा एक गट आहे ना तसं काही वाटत नाही कारण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे एकसंघ आणि एक दिलानं काम करतील लोकसभेप्रमाणेच विधानसभेत याचा संपूर्ण महाविकास आघाडीला विश्वास आहे आरमोरी विधानसभा क्षेत्रात गेल्या एकोणीसशे नव्वद पासून पंच्या नव्याण्णव असं तीनदा त्या ठिकाणी आमचा उमेदवार धनुष्यबाणावरती विजय झालेला आहे परंतु मागील वेळेस भारतीय जनता पार्टीसोबत युती असल्यामुळे ती सीट आमच्या कोट्यात आली नाही भाजपला गेली त्यापूर्वी युती नसताना दोन हजार चौदा साली आम्ही जेव्हा निवडणूक लढवली होती आरमोरी विधानसभा क्षेत्राची त्यावेळीसुद्धा भरपूर आम्हाला मताधिक्य मिळालेलं होतं परंतु यावेळी संपूर्ण आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये जे शिवसैनिकांनी मेहनत केलेली आहे जो शिवसैनिकांनी गावागावात शाखा निर्माण केल्या गाव तेथे शाखा घर तेथे शिवसैनिक भगवा सप्ताहाच्या निमित्तानं मान्य उद्धवसाहेबांनी जे आदेश दिलेले होते सदस्य नोंदणीचे गावा थ, तर संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही फार मोठ्या ताकदीनं ते भगवा सप्ताह हा राबवलेला आहे त्याच्यामुळे गावागावात घराघरात शिवसेनेचा विचार पोहोचलेला आहे आणि आमचा तो परंपरागत बालेकिल्ला होता मान्य शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरेपासून तर माननीय उद्धवजींपर्यंत आणि माननीय बाळासाहेबांनी माननीय उद्धवजींना मानणारा त्यांच्या विचारांना मानणारा वर्ग फार मोठा आरमोरी विधानसभा क्षेत्रात आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी श्री सुरेंद्रसिंग चंदेल यांची उमेदवारी सर्व शिवसैनिकांनी एक दिलाने आणि एक मताने जाहीर केलेली आहे आणि त्यांचा विजय यावेळी निश्चित आहे दोन हजार नऊ साली पक्षाने तिकीट दिली नव्हती तरीसुद्धा त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानंतरसुद्धा अतिशय कमी मताने म्हणजे दीड हजार मताने त्यांचा पराभव झाला त्यानंतर आमच्या आलेली नाही यावेळी निश्चितच माननीय उद्धवसाहेब ती सीट आमच्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कोट्यात ठेवतील आणि तो विधानसभा क्षेत्र पुनश्च एकदा एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव प्रमाणे पुनश्च एकदा दोन हजार चोवीस साली आमच्या आमच्या शिवसेनेच्या भगवता मतदारसंघावर माननीय उद्धवसाहेबांच्या आशीर्वादानं माननीय उद्धवसाहेबांच्या मार्गदर्शनानं आम्ही शिवसैनिक निश्चित फडकवू हा आम्ही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार गेल्या अडीच वर्षापासून ज्यावेळी गद्दारी झाली महाराष्ट्रात आणि चाळीस बोके शिवसेनेला सोडून गेले त्याच्यानंतर माननीय उद्धव साहेबांनी जे संघटन बांधण्यासाठी आम्हा शिवसैनिकांना जे आदेश दिले त्यानंतर आम्ही शिवसैनिक प्रत्येक गावात खेड्या पाड्यात पाड्यात जाऊन माननीय व शिवसेनाप्रमुखांचा विचार माननीय उद्धवसाहेबांबद्दल उद्धवसाहेबांसोबत ज्या चाळीस गद्दारांनी गद्दारी केली हे सर्व विषय जनतेसमोर मांडून आणि माननीय उद्धवसाहेबांनी अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रात कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलं आणि हा महाराष्ट्र वाचवला त्या सर्व बाबी जनतेला आम्ही समजून सांगल्यानंतर आणि विकासाची कामं या गडचिरोली जिल्ह्यात सुरधागडसारखा एक ड्रीम प्रोजे डीम प्रोजेक्ट प्रोजेक, एक अतिशय या गडचिव जिल्ह्याच्या आर्थिक स्थितीला चालना देणारा एक उद्योग माननीय साहेबांनी या गडचिव जिल्ह्यात सुरू केला त्याच्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळालं या ठिकाणी हा जिल्हा महाराष्ट्र नाही तर देशाच्या पातळीवर या औद्योगिकीकरणामुळे चमकला त्याच्यामुळे माननीय उद्धवसाहेबांनी कोरोनाच्या कठीण परिस्थितीत हा राज्य तर सांभाळला परंतु एक हा गडचिरो जिल्हा आदिवासी अविकिस अविकसित आणि एक दुर्लक्षित जिल्हा होता एक आकांक्षित जिल्हा होता त्याच्यानंतरसुद्धा नक्षलांचा विरोधक पत्करून या ठिकाणी गडचिरो जिल्ह्यात हा सुरजागडसारखा एक ड्रीम प्रोजेक्ट निर्माण करून खरोखरच या गडचि जिल्ह्याचा एक गेम चेंजर प्रकल्प प्रकल प्रकल या प्रकल जिल्ह्यात राबवल्यामुळे

त्यांनी सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची गद्दारी केल्यानंतरसुद्धा या गडचिरो जिल्ह्यातून एकही शिवसेनेचा पदाधिकारी त्यांच्यासोबत गेला नाही एकही शिवसैनिकसुद्धा गेलेला नाही आणि एकनाथ शिंदेनी पालकमंत्री राहूनसुद्धा या गडचिरो जिल्ह्यात कुठल्याही शिवसैनिकाला तत्कालीन त्यावेळी कुठलाही न्याय दिला नाही त्याच्यामुळे एकनाथजी शिंदे यांचं अस्तित्व या जिल्ह्यात त्यांच्या शिवसेनेचं गद्दारांच्या शिवसेनेचं या ठिकाणी कुठलंही अस्तित्व नाही